रामकृष्ण हरी मंडळी, अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं संत ज्ञानेश्वर माऊलींना हो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात अमृताचा ठेवा, भगवद्गीतेचा सारांश. प्रत्येक जीवानं जीवन जगावं कसं, देवाची भक्ती करावी कशी, साध्या सोप्या भाषेत आपल्याला अमृताचा ठेवा माऊलींनी ठेवला हो. आपलं संपूर्ण कार्य पूर्ण झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली की चंद्र आणि सूर्य आहेपर्यंत माऊली त्या ठिकाणी समाधिस्थ आहे तो आळंदीला. तर माझ्या बांधवांनो, साडेसातशे वर्ष झाली जवळजवळ या संजीवन समाधीला. आणि या समाधीच्या वेळी त्यांचे बंधू, त्यांची बहीण आणि प्रत्यक्ष पांडुरंग अखंड विश्वाचा मालक संत ज्ञानेश्वर माऊलींना स्वतः समाधीपर्यंत घेऊन गेले पांडुरंग. संत नामदेव त्या ठिकाणी होते आणि प्रत्यक्ष पांडुरंगानं सांगितलं की जशी माझी कार्तिकी एकादशी साजरी केली जाते ज्ञानदेवा, तशीच तुझी कार्तिकीमधली जी अष्टमी आहे तशी साजरी केली जाईल तुझा उत्सव. प्रत्यक्ष भगवंतानं बांधवांना शब्द दिला. आणि आज प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यातली जी अष्टमी बांधवांनो, की ज्या दिवशी माऊलींनी समाधी घेतली तो दिवस आजही आनंदात साजरा त्या ठिकाणी केला जातो. त्यालाच आपण Alandi ची यात्रा म्हणतो. बांधवांनो, या दिवशी महाराष्ट्रातून, कानाकोपऱ्यातून, अनेक राज्यातून लाखो वारकरी भाविक माऊलींचं दर्शन घेण्यासाठी आळंदीला येतात. लाखो वारकरी येतात आणि भव्य अशी यात्रा भरते. प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये एक निश्चय असतो की माऊलींच्या पायाशी नतमस्तक व्हायचं आणि या स्वर्ग सुखाच्या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं, प्रत्येकाच्या मनात असतं. आणि बांधवांनो, विशेष म्हणजे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की बांधवांनो, या समाधी सोहळ्याला साडेसातशे वर्ष झालं. त्यावेळी भगवंतानं सांगितलं होतं, माऊलींना शब्द दिला होता की हे ज्ञानेश्वरा, मी प्रत्येक वर्षी या तुझ्या समाधी सोहळ्याला हजर राहील. पण बांधवांनो, विचार करा आणि हा सोहळा पाहण्यासाठी, माऊलींच्या दर्शनासाठी नक्की तुम्ही आळंदीला या, कारण त्या ठिकाणी पंढरपूरचे पांडुरंग भगवान विष्णू श्री हरी अखंड विश्वाचा मालक त्या दिवशी आळंदीला येणार आहे हो. म्हणून आपण का जायला नको? हा असा मोका सोडू नका. आणि बांधवांना, या सोहळ्याने आळंदीच्या ट्रस्टीनं विचार केलाय बांधवांनो की दरवर्षी तर चांदीच्या पालखीतून माऊलींची मिरवणूक निघते बघा पादुकांची, परंतु यावर्षी कार्तिकीची अष्टमी आहे या दिवशी बांधवांनो लाकडी रथ तयार आहे. भव्य असा दीडशे वर्षाचा जुन्या रथातून माऊलींच्या पादुकांचं त्या ठिकाणी मिरवणूक निघणार आहे बघा. हा लाकडी रथ तयार तरी कुणी केला, कुणी करून ठेवला, त्याचं रहस्य, त्याची माहिती या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माऊली अशी आम्हाला एक कमेंट नक्की द्या. जय जय राम कृष्ण हरी. तर बांधवांनो, या ठिकाणी या समाधी सोहळ्याला पांडुरंग हजर होते आणि स्वतः पांडुरंगानं सांगितलं की जशी माझी कार्तिकी एकादशी साजरी केली जाते तशीच तुझी देखील कार्तिकी कृष्ण एकादशी साजरी केली जाईल, असा आशीर्वाद पांडुरंगानं दिला होता. तर बांधवांनो, ज्यांना जगद्गुरु म्हटलं जातं त्या संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आपल्या अभंगातून, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, होतील संतांची या भेटी, सांगू सुखाची या गोष्टी, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर, जन्म नाही रे अनिक, तुका म्हणे माझी भाक. बांधवांनो, या शब्दात संत तुकाराम महाराजांनी आवाहन केलं, म्हणून आपण आळंदीला नक्की जा. गुरु हैबत बाबा यांच्या समाधी सोहळ्यापासून ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी सोहळा चालू होतो आणि हा जो सोहळा आहे कार्तिक अमावस्यापर्यंत हा सोहळा चालू. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुकांचं नगर प्रदक्षिणा केली जाते बघा चांदीच्या रथातून, पण यावर्षी लाकडी रथातून होणार आहे. तर बांधवांनो, या लाकडी रथाचं रहस्य, तर माझ्या बांधवांनो, इसवी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज हे आळंदीला आले आणि इसवी सन अठराशे शहाऐंशी ला त्यांनी आळंदीत समाधी घेतली हो. तर आपल्या दहा वर्ष आळंदीतल्या कार्यकाळामध्ये त्यांनी माऊलींच्या वैभवामध्ये भर टाकली आणि फार मोठं त्या ठिकाणी महाराजांचं योगदान आहे त्या ठिकाणी. तर बांधवांनो, माऊलींच्या कार्तिक उत्सवात त्यांनी रथ उत्सव चालू केला प्रथम बघा. माऊलींचा कार्तिक उत्सव हा शेकडो वर्षापासून चालू आहे, परंतु या ठिकाणी नृसिंह स्वामींनी रथ उत्सव चालू केला बघा आणि सुंदर असा एक रथ बनवला. बांधवांनो, या गोष्टीला दीडशे वर्ष होऊन गेल्या.
असा रथ बनवला की तेवीस फूट उंच रथ होता आणि या रथाचं वजन जवळजवळ बाराशे किलो होतं. आणि हा रथ जी होता बांधवांनो, शिसमच्या लाकडापासून बनवला होता. मजबूत रथ म्हणजे शिसमचं लाकूड हे बंदुकीला वापरलं जातं, असं शिसमचं लाकूड आणून महाराजांनी, नृसिंह सरस्वती महाराजांनी हा रथ बनवला आणि या रथामध्ये माझ्या माऊलींच्या पादुका ठेवल्या आणि त्या ठिकाणी नगर प्रदक्षिणा घातली होती. विचार करा, केवढं मोठं अनमोल असं कार्य सरस्वती महाराजांनी केलं. परंतु बांधवांनो, पुढे शेकडो वर्ष झाल्यानंतर त्या ठिकाणी रस्त्याची अवस्था बिकट झाली आणि Aalandi च्या ट्रस्टीनं विचार केला की हा रथ एकाच जागी आपण उभा करावा आणि चांदीचा रथ तयार करावा. आणि नंतर बांधवांनो, पुढे जुना जो रथ आहे लाकडाचा, तो देवस्थानने विचार केला त्या ठिकाणी ट्रस्टीने की हा रथ हजेरी श्री मारुती चौकात भव्य रथ उभारणी मंडप उभारला आणि रथ अनेक वर्षे त्या ठिकाणी ठेवला होता. अलीकडे काही वर्षापूर्वी तेथील मंडप पाडून हा रथ Aalandi वडगाव रस्ता येथील विश्रांत वड या देवस्थानच्या बागेत भाविकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आला होता. आणि बांधवांनो, या वर्षी Aalandi ट्रस्टने विचार केला की हा जो रथ आहे दुरुस्त करून kartik wari सोहळ्यात आणावा आणि माऊलींच्या पादुका त्या ठिकाणी ठेवाव्यात. आणि बांधवांनी तसंच केलं, रथाची दुरुस्ती केली, चांगल्या प्रमाणात चालू आहे दुरुस्ती, म्हणजे आता होणारच आहे. आणि अशा भव्य रथामध्ये यावर्षी जी Aalandi ची यात्रा आहे ना, याची देह याची डोळा, याची अशी यात्रा भरणार आहे बांधवांनो. या यात्रेमध्ये या भव्य अशा रथातून माऊलींच्या पादुकांची जी मिरवणूक त्या ठिकाणी होणार आहे, ही पाहण्यासाठी आपण अवश्य या. असा सोहळा तिन्ही लोकी नाही. माऊलींचं कार्य एवढं फार मोठे हो, कारण शब्द सुद्धा अपुरे पडतील, वया सुद्धा लिहावया अपुरे पडतील. कारण बांधवांनो विचार करा, आई होता येतं परंतु माऊली होता येत नाही हो कोणाला, कारण अखंड विश्वाची माऊली. माऊलींचं आजही एवढं प्रेम आपल्या वारकऱ्यावरती बांधवांनो, भक्तावरती, की जशा पद्धतीनं आपल्या मुलाला जर जखम झाली तर आई फुंकारी मारते, तर बांधवांनो त्याच पद्धतीनं माऊली आपल्या भक्तांच्या वरती अगदी प्रेमाची फुंकारी मारतात. माऊली म्हटल्यानंतर अनेक दुःख पळून जातात. ज्ञानेश्वर माऊली म्हटल्यानंतर दुःख पळून जातात. आणि ज्यानं ज्ञानेश्वर माऊलींचं नामस्मरण केलं, ज्यानं हरिपाठाचं नामस्मरण केलं माऊलीनं लिहिलेला, त्या भक्तासाठी बांधवांनो ज्ञानेश्वर माऊली वज्राप्रमाणे त्याचं संरक्षण करतील. बघा, वज्र होतील त्याच्या शरीराप्रमाणे, शरीराच्या कडेने, आणि रक्षण करतील, एवढी माऊलींची ताकद आहे. तर बांधवांनो, या Aalandi च्या यात्रेमध्ये कार्तिक महिन्यातल्या अष्टमीला आपण नक्की जा त्या ठिकाणी आणि माऊलींच्या समाधीच्या ठिकाणी नतमस्तक व्हा. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सब आणि आम्हाला कमेंट बांधवांनो माऊली अशी कमेंट नक्की द्यावं. जय हिंद, जय भारत.